विद्यार्थी विकास विभागाच्या वतीनं आज माहिती अधिकार दिवस आपल्या या महाविद्यालयात साजरा केला जातोय. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आदरणीय गुरुवर्य आणि आपल्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर फालक सर, विद्यार्थी विकास विभागाचे कार्यक्रम अधिकारी आर डी भोळे सर, धर्माधिकारी मॅडम, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी Date sir, Sawale sir, Chavan sir आणि उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनी भगिनी आणि बंधूंनो, माहिती अधिकाराच्या दिवसाच्या निमित्तानं मी आपल्यासमोर आज भाषण करणार नाहीये, मार्गदर्शनही करणार नाहीये, पण मला असं वाटतं की माहिती अधिकाराच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात म्हणून त्याची चर्चा मी वीस मिनिटांमध्ये आपल्याशी करणार आहे. माझ्या या सगळ्या निवेदनामध्ये साधारणतः विद्यार्थी आणि विद्यार्थिनी म्हणून काही नवीन गोष्टी सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करणार आहे की ज्या तुम्हाला भविष्यामध्ये या ठिकाणी आवश्यक असतील. युनेस्को नावाची जी संघटना आहे आंतरराष्ट्रीय स्वरूपाची, या युनेस्को नावाची संघटनेने अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस संपूर्ण जगामध्ये माहिती अधिकार दिवस म्हणून साजरा करावा हे स्वीकारलं. आता त्याच्या पाठीमागे अनन्य वेगवेगळी कारणं होती की जगामध्ये असलेल्या या आंतरराष्ट्रीय संघटनेला वाटलं की माहितीच्या अधिकाराचा जो काही कायदा आहे त्या कायद्याचा प्रचार व्हावा, प्रसार व्हावा, लोकांपर्यंत माहितीच्या अधिकाराच्या कायद्याची माहिती त्या सगळ्या लोकांना मिळावी आणि म्हणून युनेस्कोने अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस संपूर्ण जगभरामध्ये माहिती अधिकार दिवस म्हणून साजरा करण्याचा निश्चित केला आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी ही चर्चा करायला प्रामुख्याने बसलो. महत्वाचा एक मुद्दा अजून लक्षात ठेवा की जगामध्ये माहितीच्या अधिकाराच्या कायद्याची अंमलबजावणी करणारा किंवा हा कायदा स्वीकारणारा पहिला देश कोणता असेल तर तो पहिला देश आहे स्वीडन. म्हणजे साधारणतः सतराशे सहासष्ट ला या देशाने, स्वीडन सारख्या एका देशाने या माहिती अधिकाराच्या कायद्याला समरूप असलेला, ज्याला एफ ओ आय म्हणजे फ्रीडम ऑफ इन्फॉर्मेशन असं म्हटलं गेलं, हा कायदा त्यांनी स्वीकारला. म्हणून तुमच्या सगळ्यांसाठी नॉलेजच्या दृष्टीने की जगामध्ये माहिती अधिकार दिवस आज आपण जो साजरा करतोय, हा कायदा मंजूर करणारा, त्याची अंमलबजावणी करणारा पहिला देश तो म्हणजे स्वीडन स्वीडन. मग भारताचं काय? तर जगामध्ये भारत हा चोपन्नावा देश होता. म्हणजे संपूर्ण जगामध्ये ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या देशांनी माहिती अधिकाराचा कायदा स्वीकारला आणि त्याची अंमलबजावणी केली, त्याच्यामध्ये भारत हा चोपन्नावा देश आहे. म्हणजे आपल्या देशाच्या अगोदर त्रेपन्न देशांनी ऑलरेडी या माहिती अधिकाराचा जो कायदा आहे त्याची अंमलबजावणी या ठिकाणी सुरू केलेली होती. मग हा माहिती अधिकार कायदा पालक सर आला कुठून नेमका? मग आपण जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये माहिती अधिकाराच्या कायद्याविषयीचं एक नाव सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे आणि ते नाव कोणतं आहे? करेक्ट, अण्णा हजारे. मग देशभराचा जर आपण विचार केला तर देशभरामध्ये अरुणा रॉय नावाची एक युवती आहे आणि हिने काय केलं की एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये, लक्षात घ्या तुम्ही, एकोणावीसशे चौऱ्याण्णव ला या अरुणा रॉय नावाच्या युवतीने मजदूर किसान शक्ती संघटनेच्या माध्यमातून, म्हणजे एक संघटना होती मजदूर किसान शक्ती, एम के एस एस असं या संघटनेचं नाव होतं आणि तिची प्रमुख अरुणा रॉय होती. तर ह्या अरुणा रॉयने, ही सामाजिक कार्यकर्ती होती, या अरुणा रॉयने या संघटनेच्या माध्यमातून माहितीच्या अधिकाराविषयीची जनजागृती केली. जसं महाराष्ट्रामध्ये अण्णा हजारेंचं नाव येतं की अण्णा हजारेंनी उपोषणं केली, सरकारला निवेदनं दिली, हा कायदा करावा म्हणून ते मागे लागले, तशी देशभरामध्ये अरुणा रॉय ही एक व्यक्ती होती. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला देशभरामध्ये माहिती अधिकाराच्या कायद्याचा उल्लेख होतो त्यावेळेला अरुणा रॉय या सामाजिक कार्यकर्तीचा उल्लेख केल्याशिवाय तो संदर्भ पूर्ण होत नाही. आणि मग ह्या अरुणा रॉयने ती मागणी केली एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून. मग त्याच्यामध्ये हळूहळू प्रत्येक राज्यामध्ये याचं लोण पसरलं आणि अण्णा हजारेंनी आपल्या महाराष्ट्रात हे आंदोलन सुरू केलं आणि म्हणून मग शेवटी सरकारला म्हणजे भारत सरकारला माहितीच्या अधिकाराचा कायदा करावा लागला दोन हजार पाच ला. आणि म्हणून आपल्या देशामध्ये दोन हजार पाच या वर्षापासून हा जो माहितीच्या अधिकाराचा कायदा आहे तो सुरू झाला आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी या ठिकाणी सुरू झाली.
आणि आश्चर्य वाटेल तुम्हाला की दोन हजार पाच ला भारत सरकारने, म्हणजे बारा ऑक्टोबर दोन हजार पाच ला ज्या वेळेला हा माहिती अधिकार कायदा आपण स्वीकारला, त्याच्यानंतर पुढच्या दहा वर्षामध्ये एक कोटी पंच्याहत्तर लाख इतके अर्ज दहा वर्षांमध्ये सादर केले गेले. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की माहितीच्या अधिकाराचा जो कायदा होता तो कायदा दोन हजार पाच ला बारा ऑक्टोबरला आपल्या देशात सुरू झाला आणि त्याच्यानंतरच्या दहा वर्षात ज्या वेळेला सर्वे केला गेला त्याच्यामध्ये एक कोटी पंच्याहत्तर लाख लोकांनी या कायद्याचा वापर केला. म्हणजे या माहितीच्या अधिकाराच्या कायद्या अन्वये त्यांनी माहिती विचारली वेगवेगळ्या गव्हर्नमेंटला, वेगवेगळ्या सनदी सेवेला, प्रशासकीय सेवेमध्ये काम करणाऱ्या विभागांना वेगवेगळ्या ठिकाणी एवढे अर्ज या ठिकाणी केले. आणि अजून एक महत्वाची गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा, साधारणतः आपल्या देशामध्ये दररोज चार हजार आठशे लोक आरटीआयच्या अधिकाराचा वापर करतात. नीट लक्षात घ्या तुम्ही. मग हा माहिती अधिकाराचा कायद्याचा जो काही उपयोग आहे तो उपयोग या देशाचा एक नागरिक म्हणून मी का केला पाहिजे, तर त्याच्यातून महत्वाच्या दोन गोष्टी साध्य होतात की सरकारी यंत्रणेमध्ये असलेला जो भ्रष्टाचार आहे तो त्याच्यातून बाहेर पडतो, आणि दुसरी गोष्ट या देशाचा एक नागरिक म्हणून सरकार काय करतंय, शासन काय करतंय, कोणकोणते कामं या ठिकाणी होत आहेत याची माहिती नागरिक म्हणून मला मिळणं आवश्यक आहे. या दोन गोष्टी याच्यातून साध्य होतात. आणि म्हणून देशभरामध्ये इतक्या संख्येने लोक आरटीआयच्या अधिकाराचा वापर करत असलेला आपल्याला दिसून येतो. मग मी सहज पालक सर विचार केला की आपण तर देशामध्ये बारा ऑक्टोबर दोन हजार पाच ला हा माहिती अधिकार स्वीकारला, पण जगामध्ये काय चाललंय? मग ज्या वेळेला मी हा सगळा शोध घेत होतो या माहिती अधिकाराच्या कायद्याचा, तर माझ्या लक्षात असं आलेलं आहे की जगाभरामधले एकशे पंचवीस देश असे आहेत की त्यांनी या कायद्याची अंमलबजावणी केलेली आहे. मग काही नावं तुम्हाला जुजबी स्वरूपात या ठिकाणी सांगता येईल. त्याच्यामध्ये आपल्या आशिया खंडामधला भारत आहे, पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे, Sri Lanka, Nepal, Bhutan, South Korea, Thailand, Indonesia, Philippines, Malaysia, Singapore आणि तैवान हे आशिया खंडातले इतके देश आहे की यांनी माहितीच्या अधिकाराचा वापर केला आणि त्याची अंमलबजावणी सुरू केली. युरोप खंडाचा जर आपण विचार केला तर युरोपमध्ये United Kingdom, Germany, France, Sweden, Finland, Denmark, Norway, Netherland, Belgium, Ireland, Italy आणि स्पेन इत्यादी देश आहेत.
आफ्रिका हा जो खंड आहे, म्हणजे आफ्रिकेमध्ये आपण जर विचार केला तर या खंडामध्ये साऊथ आफ्रिका आहे, Nigeria, Egypt, Kenya, Uganda, Tanzania, Zambia, Zimbabwe आणि मॉरिशस या देशांचा उल्लेख आहे. म्हणजे ह्या देशांनी तिथे माहितीच्या अधिकाराच्या कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अमेरिकेमध्ये जर विचार केला, अमेरिकन्समध्ये तर United States, Canada, Mexico, Brazil, Argentina, Chile, Peru, Colombia, Uruguay आणि इक्वेडोर हे देश या ठिकाणी आहे. तसंच ऑस्ट्रेलिया आहे आणि न्यूझीलंड आहे की या देशांनी माहितीच्या अधिकाराची अंमलबजावणी या ठिकाणी केली. आता मी हे तुम्हाला का सांगितले देश, हे नीट लक्षात. म्हणजे जगामध्ये फक्त भारत नाही असा की आपण माहितीच्या अधिकाराची गरज आपल्याला वाटली. ही जी मोहीम आहे माहितीच्या अधिकाराची, की जी प्रत्येक नागरिकाला माहितीचा अधिकार दिला पाहिजे, ही मोहीम जगभरामध्ये सुरू आहे. म्हणजे आपल्याला मिळालेले जे मूलभूत हक्क आहे भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून, तर या मूलभूत हक्कांच्या बरोबर हा एक अधिकार आता आपल्याला दिलेला आहे. म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या कलम नंबर एकोणावीस मध्ये आपल्याला भाषण करण्याचं आणि अभिव्यक्ती करण्याचं स्वातंत्र्य मिळालेलं आहे. त्याच्याबरोबर कलम नंबर एकोणावीस एक अ हे त्याला जोडलं गेलं आणि त्याच्यात या माहितीच्या अधिकाराचा उल्लेख आहे. आणि म्हणून माहितीच्या अधिकाराची गरज फक्त भारताला नाही तर संपूर्ण जगाला आहे, हे याच्यातून या ठिकाणी प्रामुख्याने लक्षात ठेवायचं. आपल्या देशाचा जर आपण विचार केला तर प्राचार्य साहेब, एकोणावीसशे सत्त्याण्णवच्या दरम्यान तामिळनाडू असं एक स्टेट होतं की या तामिळनाडू या स्टेटने सर्वप्रथम हा प्रयोग करण्याचं ठरवलं आणि तिथेही त्यांनी एफ ओ आय म्हणजे या सगळ्या राईट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून तामिळनाडू जे स्टेट होतं सत्त्याण्णव, त्यांनी या ठिकाणी सुरुवात केली. त्याच्यामध्ये दोन हजार साली राजस्थानने हा कायदा आपल्या देशामध्ये स्वीकारला आणि त्याच्यानंतर मग कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोवा ही काही प्रगत राष्ट्र स्टेट्स आहे आपल्या देशातली, यांनी या माहितीच्या अधिकाराचा वापर केल्याचं आपल्याला प्रामुख्याने दिसून येतं. अजून एक मुद्दा लक्षात ठेवा, म्हणजे माहितीच्या अधिकाराचा कायदा व्हावा म्हणून अण्णा हजारेंनी उपोषणं केली, आंदोलनं केली, अरुणा राय यांनी लढा दिला, अनेक लोकांनी लढे दिले. मग असं काय माहितीच्या अधिकारात का करत नाही सहजासहजी एखादं सरकार? तर यासाठी करत नाही की माहितीच्या अधिकाराची जर अंमलबजावणी झाली तर या देशातला सामान्यातला सामान्य नागरिक देशभरामध्ये कोणत्याही विभागामध्ये शासन संस्थेच्या माहिती मागू शकतो आणि ती पण फक्त दहा रुपयामध्ये.
आणि जर ते दारिद्र्य रेषेच्या खालील जर कधी असेल तर त्याला फ्री ऑफ चार्ज. आणि म्हणून एक नागरिक म्हणून या देशात काय चाललंय याची माहिती मागण्याचा अधिकार नागरिकाला जर मिळाला तर नागरिक ती माहिती घेईल आणि उघड करेल अशी भीती राज्यकर्त्यांना वाटत असते. आणि म्हणून राज्यकर्ते कोणतेही असो यांना सहजासहजी असं वाटायचं की हा नसेल तर बरं होईल माहितीचा अधिकाराचा. पण शेवटी सामाजिक संस्थांनी केलेलं आंदोलन, नागरिकांकडून आलेली मागणी आणि म्हणून सरकारला मग दोन हजार पाच ला आपल्या देशामध्ये माहितीच्या अधिकाराचा कायदा करावा लागला. हे तुमच्या दृष्टीने महत्वाचं आहे, हे सगळ्यांना एक नागरिक म्हणून तुमच्या दृष्टीने हे महत्वाचं आहे. याच्यामधलं कलम आठ जे आहे त्याच्यातलं एक नंबरचं जे कलम आहे ते नीट लक्षात ठेवा. म्हणजे आता भोळे सरांनी त्यांच्या बोलताना सांगितलं की वीस कलम आहेत, याच्यातलं एक आठ एक नंबरचं जे कलम आहे ते महत्वाचं आहे. याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की माहितीच्या अधिकारामध्ये तुम्ही देशाच्या सार्वभौमत्वाविषयीची माहिती मागू शकणार नाही, देशाच्या गोपनीयतेविषयीची माहिती मागू शकणार नाही, परराष्ट्राशी असलेल्या संबंधांविषयीचा पत्रव्यवहार जर एखाद्याने माहितीच्या अधिकारात मागितला तो तुम्हाला या ठिकाणी मिळू शकणार नाही. देशाच्या रक्षणाच्या दृष्टीने, संरक्षणाच्या दृष्टीने काही माहिती तुम्ही मागितली असेल तर ती तुम्हाला मिळू शकत नाही. हे माहितीच्या अधिकारातलं कलम नंबर आठ एक या ठिकाणी आपल्याला सांगतात. आणि म्हणून साधारणतः या सगळ्या विषयामध्ये जी गोपनीय माहिती आहे ती गोपनीय माहिती मात्र माहितीच्या अधिकारात तुम्हाला देऊ शकत नाही असं या कलमामध्ये या ठिकाणी म्हटलंय. आणि मग तुम्ही त्या माहितीच्या अधिकाराचा आपण सगळेजण उल्लेख करतो ते कलम सहा, म्हणजे तुम्हाला जो अधिकार मिळालेला नाही एका चार ओळीचा अर्ज लिहायचा माहितीच्या अधिकाराचा जी माहिती पाहिजे ती मिळवण्याचा, ते कलम नंबर सहा अंतर्गत तुम्हाला मिळालेलं आहे. आणि त्याच्यावर फक्त तुम्ही विचारलं किंवा मला अशी अशी माहिती मिळावी, ती माहिती तीस दिवसांच्या आत तुम्हाला देण्याचं बंधन त्या विभागावर या ठिकाणी माहितीच्या अधिकाराच्या कायद्यान्वये देण्यात आलेलं आहे. आणि म्हणून ते कलम नंबर सहा जे आहे ते लक्षात ठेवायचं. तुम्ही एकतर लिखित स्वरूपामध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून मागणी करू शकता, म्हणजे ऑनलाईन पण तुम्ही माहितीच्या अधिकाराच्या कायद्याचा उपयोग या ठिकाणी करू शकता. याच्यामध्ये एक अजून महत्वाची माहिती आहे, कलम नंबर सहा मधलं उपकलम तीन. म्हणजे एखादी माहिती तुम्ही जळगावच्या जिल्हा परिषदेला मागितली तर आता सगळीच माहिती काही जिल्हा परिषदेकडे नसेल एखाद्या प्रश्नाच्या संदर्भात, मग जिल्हा परिषदेमधला जो माहितीचा अधिकारी आहे तो ती माहिती वेगवेगळ्या तालुक्यांच्या संबंधित तो प्रश्न असल्यामुळे त्या तालुक्याच्या पंचायत समित्यांना विचारेल आणि त्या तालुक्याच्या पंचायत समित्या तुम्हाला ती माहिती पुरवेल. म्हणजे या कलम नंबर सहा मधलं तीन हे कलम असं म्हणतं की तुम्ही याच्यामध्ये टाळाटाळ करू शकणार नाहीये माहितीचा अधिकार देण्याबद्दलचा, तुम्हाला ही माहिती देणं त्यांना क्रमप्राप्त या ठिकाणी आहे. मग हा जो माहितीचा अधिकाराचा उल्लेख आहे सर, बऱ्याच वेळा असं होतं की आम्हाला अण्णा हजारे माहिती आहे, पण अण्णा हजारेंच्या व्यतिरिक्त अजून काही नावं तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला आश्चर्य वाटेल की ज्यांनी माहितीच्या अधिकाराच्या संदर्भामध्ये आंदोलनं केली, उपोषणं केली, मागण्या केली, निवेदनं केली. माझा अण्णा हजारेंचा परिचय तुम्हाला माहिती आहे की त्यांनी दोन हजार दोन मध्ये हा अधिकार कायदा सरकारने करावा म्हणून महत्वाची भूमिका बजावली होती. दुसरा एक व्यक्ती आहे विजय कुवळेकर. ही नवीन नाव आहे, पण आजच्या पिढीला ही नावं माहिती पाहिजे की यांनी सुद्धा या माहितीच्या अधिकाराचा जो कायदा आपल्या देशात आला त्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहे. हा जो विजय कुवळेकर जो आहे तो महाराष्ट्रातील एक आरटीआय कार्यकर्ता आहे की ज्याने एक हजाराहून अधिक आरटीआयचे अर्ज केलेले आहेत आणि अनेक ठिकाणचे भ्रष्टाचार याने उघडकीला आणलेले आहेत आणि त्याच्यामधून पारदर्शक व्यवहार व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. हा एक तुमच्यासारखाच युवक होता विजय कुवळेकर. एक आहे भास्कर प्रभू. हा जो भास्कर प्रभू आहे हा मुंबई स्थित आरटीआय कार्यकर्ता होता ज्याने नागरिकांच्या हक्कांसाठी विशेषतः गृहनिर्माण आणि शहरी विकासाच्या क्षेत्रात लढा दिला. म्हणजे हे जे गृहनिर्माण क्षेत्र आहे घरांच्या संदर्भातलं वेगवेगळ्या त्याच्याबद्दलची माहिती याने सरकारला वारंवार विचारली आणि सरकारला अक्षरशः नामोहरम याने या ठिकाणी केल्याचं आपल्याला लक्षात येईल. एक व्यक्ती आहे कृष्णराज राव, हा पुण्याचा आहे. हा जो आरटीआय कार्यकर्ता आहे त्याने त्या आरटीआयचा वापर भ्रष्टाचार उघड करण्यासाठी या ठिकाणी केला आणि अनेक भ्रष्टाचाराच्या प्रकरणात त्याने या ठिकाणी बाहेर काढले आणि म्हणून याचंही नाव लक्षात ठेवा, कृष्णराज राव. एक आहे विवेक वेलणकर, हा नागपूरचा आहे. नागपूरला सुद्धा माहिती अधिकाराची चळवळ मोठ्या प्रमाणात आहे. तिथे आरटीआयचे जे कार्यकर्ते त्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. हा जो विजय वेलण विवेक वेलणकर आहे हा नागपुरातील एक आरटीआय कार्यकर्ता असून त्याने सरकारमध्ये पारदर्शकता आणि उत्तरदायित्व वाढवण्यासाठी परिश्रम घेतले. म्हणजे सरकारने काय केलं पाहिजे हे त्याने त्या माहितीच्या अधिकारातून उघड केलं आणि सरकारला त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून दिलेली आहे. एक अजून व्यक्तीचं नाव लक्षात ठेवा, तो आहे शैलेश गांधी. मुंबई स्थित हा आरटीआयचा कार्यकर्ता आहे. हा माजी केंद्रीय माहिती आयुक्त होते शैलेश गांधी, माजी केंद्रीय माहिती आयोगाचे आयुक्त होते आणि त्यांनी न्यायशास्त्रामध्ये महत्वपूर्ण योगदान दिलं. म्हणजे न्याय, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय हे जे न्यायालयीन प्रकरण होते याच्या संदर्भामध्ये त्यांनी अधिक लक्ष घातलं होतं आणि याने सरकारला मध्ये हे जो काही घोळ झालेला होता तो बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि म्हणून ही काही महाराष्ट्रातल्या व्यक्तींची नावं आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. हा जो आरटीआय चा अधिकार आहे म्हणजे राईट ऑफ इन्फॉर्मेशन, हा जो काही कायदा आहे तुम्हाला उत्तम उदाहरण सांगतो.
तुम्हाला गावोगावी, तुम्ही ज्या ज्या गावात राहत असाल, मग एखाद्या ग्रामीण भागात राहत असाल, शहरात राहत असाल, तुम्हाला बोर्ड दिसतात का रस्त्यांवर, त्याच्यावर लिहिलेलं असतं की अमुक अमुक आमदार निधीतून, खासदार निधीतून ह्या रस्त्याचं बांधकाम, मग त्या रस्त्याची लांबी रुंदी किती आहे ते त्या बोर्डावर असतं. त्याचबरोबर त्याच्यावर याला लागणारी अंदाजित किती रक्कम आहे खर्चिक होणारी याच्यावर त्याचाही आकडा त्या ठिकाणी घोषित केला जातो. पूर्वी लोकांना हे समजायचं नाही की चार किलोमीटरचा रस्ता करण्यासाठी किती पैसे खर्च झाले. आता आपल्याला नागरिक म्हणून या माहितीच्या अधिकाराच्या कायद्यामुळे इतकी क्रांती झाली देशभरामध्ये की आता तुम्हाला घर बसल्या या ठिकाणी समजतंय त्या बोर्डावरून की हा दोन किलोमीटरचा रस्ता होणार आहे, या दोन किलोमीटरच्या रस्त्याची लांबी रुंदी इतकी आहे, त्याच्यामध्ये इतकं डांबर वापरलं जाणार आहे, त्याच्यामध्ये इतका पैसा या ठिकाणी खर्च होणार आहे. आणि म्हणून या माहितीच्या अधिकाराचा कायद्याचा उपयोग जर आपण देशाच्या विकासासाठी केला, समाजाचं भलं होईल यासाठी केला, ज्याच्यातून काहीतरी चांगल्या गोष्टी बाहेर येणार आहेत, सरकारने किंवा संबंधित यंत्रणेने जर एखादा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये केला असेल तर तो उघडकीस येणार आहे. म्हणून या माहितीच्या अधिकाराचा जो कायदा आहे त्याचा वापर नागरिक म्हणून आपण केला पाहिजे. पण अलीकडच्या काळामध्ये असंही पाहायला मिळतं, म्हणजे एक वाक्य लक्षात ठेवा की माहितीचा जो अधिकार आपल्याला नागरिक म्हणून मिळालेला आहे याचा आपण अस्त्र म्हणून वापर केला पाहिजे, याचा शस्त्र म्हणून वापर करता कामा नये. अन्यथा हा जो माहितीचा अधिकाराचा कायदा देशभरामध्ये आपण निर्माण केला ना, हा केव्हा बंद होईल हे सांगता येणार नाही. म्हणजे मोठ्या परिश्रमाने हा माहितीचा अधिकाराचा कायदा आलाय, म्हणून अपेक्षा अशी आहे की उगीचच कोणाला वैयक्तिक त्रास देण्यासाठी, उगीचच वाटेल तशा प्रकारची माहिती मागण्यासाठी या माहितीच्या अधिकाराचा कायद्याचा उपयोग करू नका. ज्याच्यातून समाजाचं भलं होणार असेल तर शंभर टक्के या कायद्याचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. हा मुद्दा सगळ्यांनी या ठिकाणी लक्षात ठेवा. एक अजून मुद्दा वारंवार प्राचार्य साहेब विचारला जातो की माहितीच्या कायद्याच्या अधिकाराच्या अन्वये एखादं सीसीटीव्ही फुटेज आपण मागू शकतो का एखाद्या विभागाकडे? एखाद्या ठिकाणी गुन्हा घडला असेल, चोरी झाली असेल, दरोडा पडला असेल, एखाद्या ठिकाणी भूकंप झालेला असेल, अशा वेळेला आपण संबंधित विभागाकडे माहितीच्या अधिकाराच्या कायद्यान्वये या ठिकाणी कलम नंबर एकोणा कलम नंबर दोन एक, कलम नंबर दोन आय चार आणि कलम नंबर दोन आय पाच या अंतर्गत त्या ठिकाणची सीसीटीव्ही रेकॉर्डिंग आपण माहितीच्या अधिकारामध्ये मागू शकतो, तिथले फुटेज आपण या ठिकाणी मागू शकतो आणि या सगळ्या रेकॉर्डची देखभाल करण्याचं काम मग त्या विभागाला या ठिकाणी करावं लागतं. आणि म्हणून ह्या मनामधला हाही प्रश्न काढा की तुम्ही माहितीच्या अधिकाराच्या अन्वये वेगवेगळ्या प्रकारची माहिती तुम्ही संबंधित विभागाला या ठिकाणी मागू शकणार आहे. आता गोडे सरांनी सांगितलं की वीस वर्षाहून अधिक जुनी कोणतीही माहिती तुम्ही मागू शकता, पण ती उपलब्ध असेल तर. कारण साधारणतः दोन हजार पाच ला ज्या वेळेला हा कायदा तयार झाला तेव्हापासून हे बंधनकारक झालं सगळ्यांना माहिती ठेवण्याचं, आणि म्हणून आता दोन हजार चोवीस आलंय, म्हणून वीस वर्षापेक्षा अधिक मागच्या काळातली माहिती तुम्ही मागू शकता. जी असेल ती माहिती तुम्हाला या कायद्यान्वये प्रामुख्याने मिळू शकणार आहे. आणि महत्वाचा एक मुद्दा लक्षात ठेवायचा की महाराष्ट्रामध्ये एक जे सर्वेक्षण झालं पालक सर, तर याच्यामध्ये एप्रिल दोन हजार पंधरा ते डिसेंबर दोन हजार बावीस म्हणजे साधारणतः या सात वर्षामध्ये जे सर्वेक्षण झालं एप्रिल दोन हजार पंधरा ते डिसेंबर दोन हजार बावीस याच्यामध्ये एकूण बावीस लाख एकोणसाठ हजार ऍप्लिकेशन्स आरटीआयच्या माध्यमातून सरकारकडे दाखल झाले, तेवीस लाख. आणि या तेवीस लाखांपैकी बारा पॉईंट सहा पर्सेंट ऍप्लिकेशन हे रिजेक्ट करण्यात आलेले आहे. म्हणजे ज्याच्यातून एक तर ती माहिती देता येत नसेल किंवा त्या प्रश्नांना काही अर्थ नसेल किंवा ते वैयक्तिक स्वरूपाचे असू शकतात. आणि म्हणून बारा पॉईंट सहा टक्के ऍप्लिकेशन या ठिकाणी रद्द झालं. आणि याच्यामध्ये एक असं लक्षात आलं या संशोधनामध्ये की सगळ्यात जास्त आरटीआय कायद्यान्वये माहिती मागणारे जिल्हे जे आहे महाराष्ट्राचे त्याच्यामध्ये मुंबई, पुणे आणि ठाणे, की इथे अधिकाधिक लोकांनी माहिती मागितलेल्या आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त विषय कशाशी संबंधित होते तर तीन घटकांशी, की या तीन घटकांच्या संदर्भात माहितीच्या अधिकाराची माहिती लोकांनी विचारली होती. त्याच्यामध्ये होतं गव्हर्नन्स, पब्लिक सर्व्हिस आणि करप्शन. म्हणजे करप्शनच्या संदर्भामध्ये लोकांना जी अपेक्षित होतं सरकारकडून माहिती दिली पाहिजे सरकारने, म्हणून याच्यावर अधिकाधिक ऍप्लिकेशन या ठिकाणी आलेले आहे. आणि म्हणून एकूणच आपण जगभराच्या तुलनेने जर विचार केला, आज जो आपण हा दिवस साजरा करतोय विद्यार्थी विकास विभागाच्या वतीने, तो यासाठी करतोय की या माहितीच्या अधिकाराची तुम्हाला सगळ्यांना माहिती व्हावी. समाजाचं भलं जिथे जिथे होत असेल तिथे तुम्ही आरटीआयचा कार्यकर्ता म्हणून ही मागणी केली पाहिजे, किंबहुना ती तुमची जबाबदारी आहे. या देशाचा एक आदर्श नागरिक म्हणून मी काय भलं करू शकतो त्याच्यासाठी म्हणून या कायद्याचा वापर तुम्ही या ठिकाणी निश्चितपणाने करू शकणार आहे. आणि म्हणून रस्त्याचं काम असेल, इव्हन तुम्हाला सांगतो, महाविद्यालयामध्ये ज्या ठिकाणी आपण शिकतोय या महाविद्यालयामध्ये सुद्धा माहितीच्या अधिकाराच्या कायद्याची अंमलबजावणी होते. इथे अपिलीय अधिकारी असतो, पी ओ आय त्याला म्हणतात. तर ह्या महाविद्यालयामध्ये सुद्धा तुम्ही माहितीच्या अधिकाराचा उपयोग करू शकता. प्रश्न एकच आहे की याच्यामध्ये व्यक्तिगत कोणाची माहिती तुम्हाला देता येत नाही, कोणाची बदनामी होईल म्हणून मुद्दाम तुम्हाला माहिती मागितली असेल तर ती देता येत नाही, आणि विनाकारण त्या संस्थेला त्रास देऊन माहिती मागत असाल तर त्याचा उपयोग होत नाही. पण ज्याच्यातून चांगलं होणार असेल, भलं होणार असेल, ती माहिती तुम्ही यूज करू शकता. माझं आजच्या या दिवसाच्या निमित्ताने तुम्हाला बसलेल्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना एकच आवाहन आहे की या देशाचा नागरिक म्हणून, एक विद्यार्थी म्हणून आणि एक जबाबदार समाजातला घटक म्हणून तुम्हाला जिथे जिथे वाटत असेल की हे चांगलं व्हावं, मला शंका आहे नागरिक म्हणून की ह्या संदर्भातली माहिती मला या ठिकाणी मिळावी, ती तुम्ही निश्चितपणाने या ठिकाणी वापरावी. आपल्यासाठीच हा कायदा तयार केला. आणि म्हणून जसं आम्हाला मूलभूत हक्क मिळाले, मूलभूत अधिकार मिळालेले, त्याच्यामध्ये हाही एक अधिकार आहे. म्हणून चांगला वापर या अधिकाराचा केला तर तुमच्यामुळे इतरांचं भलं होईल, लोकांच्या मनामध्ये आनंद निर्माण होईल. म्हणून या कायद्याची नीट माहिती जाणून घ्या. या पंधरा वीस पंचवीस मिनिटांमध्ये तुम्हाला या कायद्याची सखोल माहिती देता येणार नाही, ती माहिती तुम्हाला कुठेही वाचनाला मिळू शकते. म्हणून तो मुद्दा मुद्दाम सोडून मी तुम्हाला या नव्याने काही गोष्टींचं या ठिकाणी अवलोकन केलं, म्हणून त्याचा वापर तुम्ही सगळ्यांनी करावा अशी विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. मला विद्यार्थी विकास विभागाच्या वतीनं आदरणीय प्राचार्य साहेब मुळे सरांनी या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल त्यांच्या या ठिकाणी मी मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना आजच्या या माहिती अधिकार दिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि चांगले नागरिक बना, चांगला विद्यार्थी बना, चांगला उपयोग या माहितीच्या अधिकाराचा तुम्ही भविष्यामध्ये करावा असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.